नमस्ते, मी रेखा. माझ्या स्वयंपाकघरात तुमच्या सगळ्यांचं मी स्वागत करते. आता बघा पावसाळा चालू आहे, तर काय ना काय चटपटा खायचं मन करतं. तर आज मी बनवते बघा मेदू वडे. इथं मी उडदाची डाळ बघा चांगली स्वच्छ धुवून हिला 4 तास भिजवून घेतली आहे. आता हिला मी मिक्सरला वाटून घेणार आहे. तर बिना पाणी टाकायचंच आपल्याला ही डाळ वाटून घ्यायची आहे, अजिबात पाणी नाही टाकायचं याच्यात. हे बघा आता याला मी 2 फेऱ्यामध्ये वाटून घेणार आहे. हे बघा डाळ अशी मी वाटून घेतली बघा, मस्त अशी मऊसूद झाली आहे. आता सगळी डाळ मी अशीच वाटून घेते. आता याला मी एका वाटीत काढून घेणार आहे बघा, आणि सगळे डाळ अशीच वाटून घेते. हे बघा डाळ वाटताना मी अजिबात पाणी नाही टाकलेलं आहे. आता याच्यात काढून घेते मी डाळ आणि उरलेली डाळ अशीच वाटून घेते. हे बघा डाळ मी अशी चांगली मौसूद वाटून घेतली बघा. आता ही डाळ आपण साईडला ठेवून देऊ आणि आता आपल्याला शिजवून घ्यायची सांबारसाठी तुरीची डाळ. इथे बघा मी लहान वाटीत तुरीची डाळ घेतली आहे. आता चांगलं स्वच्छ धुवून घेणार आहे डाळीला, 3-4 पाण्याने धुवून घ्यायची चांगली खळखळून. हे बघा डाळ मी आता चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे. आता याच्यात पाणी टाकून आपल्याला ही डाळ शिजवून घ्यायची बघा. आता इथं बघा हे डांगर घेतलंय, भोपळा घेतलाय म्हणजे दुधी, आणि शेंगा घेतल्या शेवग्याच्या, यांना चांगलं स्वच्छ धुवून घेतले मी, असं चिरून घेतले. आणि टमाटे घेतले एक, कांदा घेतला एक चिरून असा उभाच. आता ह्याच्यात आपल्याला पाणी टाकून थोडंसं पाणी टाकायचं आणि या भाज्या आपल्याला हलक्याशा अशा मऊ करून घ्यायच्यात, म्हणजे आपल्याला हे टाकायचे सांबारमध्ये. आता हे पण मी शिजवून घेते. आता इथं बघा आपली डाळ शिजते तर भाजी आणि डाळ. इथे मी आता नारळाची चटणी बनवण्याकरता इथं नारळ बघा चांगला स्वच्छ धुवून आणि बारीक कापा करून घेतल्यात. हिरव्या मिरच्या घेतल्यात 3-4, अद्रक आणि 2 लसणाच्या पाकळ्या घेतल्यात आणि थोडेसे असे चणे घेतलेत बघा. चणे नसले का शेंगदाणे पण घेऊ शकता. आता याच्यात टाकणार आहे मी थोडंसं जिरं आणि चवीपुरतं मीठ, आणि आपणालाही वाटून घ्यायचं आहे पहिले असंच बिना पाणी टाकता. हे बघा असं वाटून घेतलं. आता याच्यात टाकणार आहे मी पाणी, म्हणजे आपली चटणी अशी ना घट्ट ना पातळ. आता याला वाटून घेणार आहे परत. हे बघा आता नारळ मी चांगलं असं चटणी वाटून घेतली बघा. आता याला आपल्याला द्यायचा आहे तडका. आता एका वाटीत काढून घेते पहिले बघा, मस्त असं वाटून घेतली मी. हे बघा आता चटणीसाठी मी इथं फोडणी देणार आहे बघा तडका. आता इथं तेल गरम करायला ठेवले मी. आता याच्यात टाकणार आहे बघा मी जिरे मोहरे आणि थोडीशी मेथीचे दाणे घेतले आणि थोडीशी उडदाची डाळ घेतली आहे. हे पण आपल्याला चांगले तडतडून घ्यायचे. आता चांगलं तडतडलं का मग चटणी चांगली लागते. हे बघा आता गॅस केलाय मी बंद आणि चांगलं असं तडतडून घेतलंय. आता याच्यात टाकायचं बघा मला कढीपत्ता आणि हे सुक्या लाल मिरच्या. हलकंसं याला मी जरा हे होऊ देते, लय गरम आहे. हे बघा आता याच्यात टाकणार आहे 2 सुक्या अशा लाल मिरच्या आणि कढीपत्ता. बघा चांगलं याला तडतडून घ्यायचं आणि मग आपल्याला त्या नारळाच्या चटणीमध्ये याला टाकायचं आहे. याच्यात टाकून घेणार आहे मी तडका आपला.
चांगली फोडणी बसली पाहिजे मस्त आपल्या चटणीला असं चरचरून. आणि मिक्स करून घ्यायचं आपल्याला आता चांगलं सगळं. बघा किती मस्त तयार झाली ना आपली नारळाची चटणी पण. आता बनवूया आपण सांबर. हे बघा डाळ पण अशी मस्त मऊसूद शिजवून घेतली, थोडंसं घाटून घेऊ आपण याला असं. इथं बघा कढईत मी तेल टाकून घेतले, आता फोडणी देऊ आपण तर सांबर बनवायला. बघा इथं मी अख्ख्या लाल मिरच्या घेतल्यात, मोहरी, थोडीशी मेथी दाणे आणि जिरे घेतले, टाकू त्याला. आणि हिंग काय घेतलं नाही मी. आता हे तडतडला का गॅस करणार आहे बघा मी बंद. हे बघा आता याच्यात मी टाकणार आहे कढीपत्ता आणि इथे घेतलंय बघा सांबर मसाला आणि लाल मिरची, हे पण आपण टाकून देऊ. आणि हे पण आता परतून घेऊ आपण तेलामध्ये. आता याच्यात टाकणार आहे मी शिजलेली डाळ आणि मग गॅस करणार चालू. हे बघा आता याच्यात टाकते मी शिजून घेतलेली डाळ. हे बघा आता डाळ टाकून घेतली आणि कुकरमध्येच बघा मी पाणी टाकून याच्यात टाकते. आता याच्यात टाकणार आहे बघा मी चवीपुरतं मीठ आणि शिजवून घेतलेल्या भाज्या. हे बघा या भाज्या शिजवून घेतल्यात बघा, ते आपण टाकते. मस्त असे शिजलेत बघा टमाटे, कांदे. आता हे करायचं चांगलं मिक्स. आणि याच्यामध्ये टाकणार आहे मी नंतर बघा चिंच गुळाचं पाणी करून घेतलं ते टाकणार आहे. पहिल्याला हलकंसं शिजवून घेणार आहे आता. हे बघा हलकीशी उकळी आली, आता याच्यात चिंच गुळाचं मी पाणी टाकणार आहे बघा. आणि याला आपल्याला उकळी काढून घ्यायची आहे, हलकंसं घट्ट करून घ्यायचं आहे आपल्याला सांबर. हे बघा सांबरला पण अशी मस्त उकळी आली बघा खळखळून. आता याला काढून घेते मी आणि आता वडे बनवायला घेऊया आपण. हे बघा आता वडे बनवायला इथं मी पीठ इथं ठेवलं होतं बघा उडदाची डाळ वाटून. आता याच्यात आपल्याला टाकायचं चवीपुरतं मीठ आणि आपल्याला चांगलं असं चमच्याने बघा चांगलं असं फेटून घ्यायचं, म्हणजे याच्यात अशी गच हवा भरली पाहिजे अशी. हे बघा असं गरगरून असं फेटून घ्यायचं आपल्याला चांगलं सगळं चौकडून. हे बघा चांगलं असं गरगरून असं फेटून घेतलं बघा मी चमच्याने. आता इथं बघा मी पाणी घेतलंय, पाण्यात हात बुडवायचा आणि मग या आपणाला हे असं गोळा घ्यायचा असा हातात. हे बघा असा हात बुडवून घ्यायचा पाण्यात असा. हे बघा हात चांगले स्वच्छ धुवून घ्यायचे आणि याचा एक गोळा उचलून घ्यायचा असा, असं हातावर असं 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 करून याला गोल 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 करायचं. हे बघा किती मस्त असं पडतंय लगेच. आता ह्याला मी असं खड्डा करून घेते बघा, पाण्यात बोट बुडवायचं आणि असं खड्डा करून घ्यायचं इकडून पण. हे बघा आणि इथं बघा आता कढईत मी तेल गरम करायला ठेवलंय. आता या आपल्याला हळूच सोडायचं आहे तेलामध्ये बघा. आणि आता बघा तेल हलकंसं गरम आहे. आता मी दुसरं पण असंच बनवून घेते. आता दुसरं पण मी टाकून घेणार आहे बघा तेलात अलगद. हे बघा आता याला मी पलटून घेते बघा. बघा किती मस्त झाला आपला पहिला वडा टाकलेला.
त्यांना काय टाकलं का ते आपाप आकार धरतात. हे बघा किती मस्त. आता यांना चांगला कलर येऊस आपल्याला तळून घ्यायच्यात मस्त. हे बघा ह्याला बी पलटून घेते मस्त असं. हे बघा, हे बघा मस्त असे कलर आलेत बघा वड्यांना. मी आता काढून घेते आणि बाकीचे सगळे बघा असे तळून घेणार आहे बघा. बघा किती मस्त असा टम फुगलाय वडा. हे बघा किती मस्त वडे बनवून तयार झालेत बघा, असे क्रंची एकदम मस्त असे कुरकुरीत आणि आतून नरम. आता याच्यावर टाकणार आहे बघा मी सांबार आणि नारळाची चटणी. हे बघा चटणी टाकून घेतली. आता याच्यावर टाकणार आहे बघा मी सांबार. बघा किती मस्त झालं आपलं सांबार पण एकदम टेस्टी तयार आहे आपलं मेदू वडा सांबर चटणी. रेसिपी आवडली आहे तर लाईक सबस्क्राईब जरूर करा.